सर, काय महापालिकेचं इलेक्शन आले आता?
आहे की उभं राहायचं की बघायचं, जनता उभा राहा म्हटलं उभं राहायचं, जनतेच्या मतावर आहे.
कुठला पक्ष?
कुठला पक्षबिक्ष काय आहे, कोण आम्हाला पक्षात घेत नाही. स्पष्ट बोलणारी, सरळ काम करणारे अशी नको असतात ना पक्षात. आता तू मला सांग, आता प्रत्येकजण नाचायला माझा झेंडा नसणार, माझा झेंडा महापौर पहिला माझा, ह्या माझा, अशी घेऊन नाचायला आले काय, पण विकास कामाला नाचा ना. आता गेले 20-25 वर्षे मी थोडं राजकारणात आहे, मी एक खेळाडू आहे. हां, कुठल्या पक्ष, सगळ्या पक्षाची सत्ता होती काय, प्रत्येकजण नुसतं आश्वासन ते कुठलं कोल्हापुरात नियोजनबद्ध काम झाले, कुठलं काम पूर्ण केले दाखवू ना. हां, सगळं अर्धवट करून ठेवलेलं आहे. आपले प्रोजेक्ट कसे सक्सेस होत्यात, वापर करायला आणि सोडायला आणि उगाच त्या शाहू महाराजांनी जो विकास केला त्यानंतर कुणी विकास केला दाखव नियोजितबद्ध आणि चांगला.
बरोबर आहे.
हां, आणि प्रत्येक पक्ष ह्यो याला नावं ठेवतो, तो त्याला नाव ठेवतो, दुसरं का आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि मला माहिती आहे बा, महापालिकेत पक्ष बघत नाहीत, व्यक्ती बघतात. आणि हल्ली चांगलीच व्यक्ती निवडून द्यायला पाहिजे. जर तुम्हाला कोल्हापूरचं हित आणि विकास पाहिजे, क्वालिटी पाहिजे, नियोजनबद्ध पाहिजे, तर चांगली माणसं द्या निवडून. आता काय झाले बघितलं ना व काय परिस्थिती आहे, आणि जाईल त्यात घोटाळा आहे आणि सगळ्यात मीच चालू आहे ते. पहिले लोकप्रतिनिधी बसणं चालू आहे. हां, दिसता हां, त्यामुळे काय बोलायचं आहे, ह्या बोलण्याचं आहे.
खरं आहे, खरं आहे.
आणि विकासाच्या गोष्टी, विकास असं सुंदर करून तुम्ही तुमचा झेंडा फडकवा, कुठला पण पक्ष असून दे. हां, विकासाच्या नावानं बोंब आणि नुसता माझा झेंडा, मला पद्धत दिली, मी एवढं केलं आणि तेवढं केलं, का आहे? हां, राज्य शासन केंद्र शासनात काय व्हॅल्यू आहे आपल्या कोल्हापूरला?
बरोबर आहे.
हां, कोण विचारते? हां, बाहेर पुन्हा बॉम्बेना हजारो कोटी मिळतात आणि इथं 50-100 कोटी देताना पण रडतात आणि ते पण सरळ देत नाही. सगळे अर्धवट काम आहेत. का ना कुठलं काम आहे ते सांग. हां, मी बघतोय रेड झोनचा आहे, तीर्थक्षेत्राचा आहे, पार्किंगचा आहे, हदवाडचा आहे, कुठले प्रश्न आहेत? हां, कचऱ्याचा आहे, कोण हां हे कुठला आहे ते सांगा. तीर्थक्षेत्र तसंच पडले, हां, पार्किंगची तशीच आहे, फेरीवाल्यांचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न तसंच पडलेले आहे. वर्षानुवर्षे तेच ऐकायला लागले, कुठलंही नियोजनबद्ध काम नाही आहे.
बरोबर आहे, बरोबर.
इकडं आता अतिक्रमण काढलं, इकडे परत बसतात. काय शिस्त काय लावले काय आहे? हां, प्रत्येकजण आपल्या पोळ्या बदलायला आले, माझा पक्ष आणि मी मोठा किती हेच दाखवायला आले. त्याच्यापेक्षा कोल्हापूर माझं मोठं, माझा महाराष्ट्र मोठं, माझा देश मोठा हे म्हटलं पाहिजे. आज बघ ना यासनी किती लोकप्रतिनिधी फॅसिलिटी. कोण बोलायचं? बोलणारे आणि जनता जो पण सुधरत नाही तर काही उपयोग नाही. दोन पैशाला आमिषाला बळी पडून जर तुम्ही मतदान केलं तर हीच परिस्थिती होणार आणि असंच होणार आहे. त्यामुळे चांगली माणसं कोण यायला तयार नाही. हां, आणि बोलणारे तर तोंड दिसते. विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं आहे, खरं आहे.
आणि उभारायची जनतेची इच्छा असली तर मारायचा शेड्यू भ्याचं काय त्यात? हां.
बरोबर.